आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या भाटनिमगाव गावामध्ये वृक्षाची लागवड केली जाते आहे, वृक्षारोपण केलं जात आहे. आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे, देशाच्या संस्कृतीप्रमाणे यथोचित असा मान सन्मान मोहोळ साहेबांचा संपन्न होतोय. विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा. वेळात वेळ काढून बहुमूल्य असा वेळ खर्च करून आज आमच्या या भाटनिमगाव गावामध्ये आपण आलेला आहात. त्याचप्रमाणे भाटनिमगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी हा सन्मान होतोय. माजी सरपंच सन्माननीय मनोहररावजी भोसले साहेब, चेअरमन सन्माननीय पंजाबरावजी गायकवाड साहेब, अजितरावजी काबले साहेब, समाधानजी भोसले यांना विनंती आहे की आपण मोहोळ साहेबांचा सन्मान करावा. ज्यांनी देखणं नेत्रदीपक असं नियोजन केलेलं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मोहोळ साहेबांचा सन्मान होतोय. बुके देऊन, आमच्या भाटनिमगावची मायेची शाल देऊन आणि बुके देऊन, पगडी देऊन आपला सन्मान या ठिकाणी होतोय. साहेबांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री भारत सरकार माननीय नामदार श्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मान्य सुशील कुमार, तालुक्याचं युवा नेतृत्व सन्माननीय प्रवीण भैया माने यांचा सन्मान मायेची शाल, गुलाब पुष्पांचा हार आणि बुके देऊन यथोचित असा मान सन्मान आपला संपन्न होतोय. भैया साहेबांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा. सन्मान्य विनोददादा सातव साहेब आपला यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सातव साहेबांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं आणि माजी सैनिक संघटनेच्या वतीनं यथोचित असा मानसन्मान मोहोळ साहेबांचा होतोय. मोहोळ साहेबांना विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ आणि जय हिंद आजी माजी सैनिक संघटना, सन्माननीय मारुतीराव मारकड सर आणि सर्व त्यांच्या सहकारांच्या वतीनं
ठीक आहे, चालते बघा. हो द्या.
यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वच उपस्थितांचा आम्ही पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आणि सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं.
प्रमुख पाहुणे ज्यांच्या शुभहस्ते आपण हे वृक्षारोपण करणार आहोत, केलेलं आहे, ते आदरणीय मुरलीधरजी मोहोळ साहेब. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील सर्व मान्य ज्यांच्या ज्यांना नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशी सगळी मंडळी व्यासपीठावर बसलेत आणि तेवढीच व्यासपीठाच्या खाली पण बसलेले आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे बघेल ते मला हे सगळे नेते मंडळी टाईपच दिसत आहेत साहेब ह्यावेळेस. हा, म्हणजे कोणी माजी सरपंच आहे, कोणी सरपंच आहे, कोणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कोण तालुका प्रमुख होतो, कोण पंचायत समिती प्रमुख आहे. तर या सगळ्या कार्यक्रमासाठी आवर्जून मला माहित आहे की मी यासाठी निमित्त मात्र आहे आणि यातला आलेला बहुतांश माणूस हा आज ज्यांच्या हस्ते आपण वृक्षारोपण करणार आहोत त्यांच्या कौतुकासाठी, त्यांना बघण्यासाठी, त्यांच्यावर फोटो घेण्यासाठी इथं आलेला आहे. आपण त्यांना कशासाठी बोलवलं होतं? साधी गोष्ट आहे की मला असं वाटत होतं की अंदाजे ही दोन तीन लेकरं जर सोडली आणि मागे एक दोन दिसत आहेत ती पन्नास वर्षाने बहुतांश या सभागृहात बसलेलं कोणीही दिसणार नाही, नसणारच आहोत आपण पन्नास वर्षांनी. तर पन्नास वर्षांनी काय राहू शकतं माहितीये का? तुम्ही आता ज्या झाडांना हात लावलेत ना ते हंड्रेड अँड वन पर्सेंट पन्नास वर्षांनी असणार आहेत. ती फळं देत असतील, ती फुलं देत असतील, ते ऑक्सिजन देत असतील. बरं, ज्यां एक्झॅक्टली आणि ज्यांच्या नावाने लावलंय, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त लावणार आहोत, म्हणजे महाराष्ट्रातला या घडीला महाराष्ट्रभर ज्या नेत्याचा खूप मोठा प्रभाव आहे, महाराष्ट्रातलं एक मोठं नेतृत्व आहे, त्या नेत्याच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त ज्यांच्या हस्ते लावतोय, मी खरं तर त्यांना वृक्षारोपण करायला बोलवलं, बरोबर का? पण येताना त्यांनी इथे किती वाजता पोहोचायला पाहिजे होतं? आमचा जर हिशोब व्यवस्थित असेल तर ते एक साडेनऊ किंवा नऊच्या आसपास इथं पोहोचायला पाहिजे होते. ते आले अकरा वाजेपर्यंतच्या आसपास. मग या मधल्या वेळात ते काय करत होते? आम्ही त्यांना वृक्षारोपण बोल करायला बोलवलं, ते येताना माणसं पेरत होते. त्यांनी येताना पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण पुणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणे माणसं पेरलेली आहेत. या नेत्याच्या कुठल्याही गोष्टीसाठी कौतुक करायला पाहिजे, म्हणजे हजारो गोष्टी आहेत ज्या नेत्याचं या देशाचा प्रमुख असलेले माननीय पंतप्रधान महोदय, गृहमंत्री महोदय कौतुक करतात, माननीय मुख्यमंत्री महोदय कौतुक करतात, त्या नेत्याचं आपण काय कौतुक करणार आहोत सांगा ना. कधी कधी आपल्याला असं वाटतं की हे नेते आपल्या सोबत असणे, आपल्या जवळ असणे, आपल्या शब्दाला मान देणे म्हणजे काय आपण स्वप्नात तर नाही होत ना. एक साधा मेसेज मेसेज करतानाही मला प्रचंड भीतीच वाटत होती की कशाला एवढा वेळ घालवायचा आहे, अर्ध्या तासाच्या कामासाठी एवढ्या मोठ्या नेत्याचे सहा तास का घ्यायचे. आणि मी म्हणतोय माझं थोडं खाजगी काम आहे बरं का, नाही नाही ते आधी सांगा आणि मग ते बाकीचं ते बोलतीलच. असं प्रेम करणारा, माणसं जपणारा, म्हणजे मी काय म्हणतोय की मी वृक्षारोपणासाठी आलो बोलवलंय आणि ते माणसं पेरत चालले. प्रवीण दादांनी त्याचा अनुभव घेतलाच असेल. या व्यक्तीच्या संपर्कात आलेला माणूस त्या व्यक्तीपासून दूरच जात नाही. फोन करणारी माणसं, मी गाडीत जे अनुभवले ते सांगतोय की एखादा फोन करून काय म्हणतोय की मी तुम्हाला महापौरच म्हणणार, तुम्ही देशाचे पंतप्रधान बनले तरी मी तुम्हाला महापौरच म्हणणार. ज्या पदावर हा माणूस बसतो त्या पदाची उंची वाढवतो. काही लोकांना पद कशासाठी हवी असतात? स्वतःचा वैयक्तिक प्रभाव वाढवण्यासाठी, स्वतःची उंची वाढवण्यासाठी, स्वतःला चार लोकांनी चांगलं म्हणण्यासाठी. हा आमचा नेता जिथं बसतो तिथं त्या खुर्चीला, त्या पदाला तर न्याय देतोच, पण तिथून पुढे त्या पदावर बसणारा जो दुसरा असतो ना तो घाबरून जातो, कारण त्या पदाची उंची या नेत्याने स्वतःच्या.
हा कार्यक्रम होतोय. ते माझे अत्यंत जवळचे मित्र सुशील कुमारजी, त्यांचे वडील भाऊ बसले तिथं, विजय आहे. यांनी असा संकल्प केला की बाबा आपल्या आवडत्या माणसाचा वाढदिवस हा साजरा करत असताना त्याला एक चांगलं स्वरूप कसं देता येईल, त्याच्या मागची कल्पना काय किंवा त्याच्या मागचा उद्देश काय हा त्यांनी सांगितला आता. मग आपल्या आवडत्या माणसाचा वाढदिवस हा समाजासाठी असला पाहिजे, त्याच्यामध्ये समाजाचं हित असलं पाहिजे, समाजाचं भलं कसं करता येईल व त्याचा विचार कसा करता येईल ही त्याच्या मागची भावना आहे मला असं वाटतं. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम होतोय. म्हणून मी इथे येताना प्रमुख दोन तीन कारणं होती. एक तर मी म्हणालो तसं माझा अत्यंत जवळची मैत्री आहे, त्या परिवाराचा माझा अत्यंत स्नेह आहे. दुसरा अत्यंत चांगला उपक्रम आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आहे. आणि तिसरा उद्देश असा आहे की साधारणतः मी जरी देशभर फिरत असलो तरी शेवटी मराठीत म्हण आहे काय, पक्षी उडे आकाशी चित्त तेथे पिल्लापाशी. तसा एक प्रकार आहे की मी जरी कुठेही फिरलो तर शेवटी मी या पुण्यातून जातो, त्यामुळे माझ्या शहर, माझा जिल्हा त्याच्याबद्दलची असलेली एक आत्मीयता आहे. आणि म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये कार्यक्रम करायला जायचं म्हटल्यानंतर स्वाभाविकपणे तो माझ्या घरातला कार्यक्रम, ही एक भावना त्याच्या मागची होती. म्हणजे आता उल्लेख झाला की बांधावरती आलो, बांधावरती बसलोय, सगळं झालं, पण मुळात मी सुद्धा एका शेतकरी परिवारातलाच आहे. जरी शहरामध्ये राहत असलो तरी माझं प्राथमिक शिक्षण हे गावातल्या झेडपीच्या शाळेतच झालं.
आणि तिसरं मी इथं आल्यानंतर मला जे जाणवलं दुसरं, दर चार पाच माणसाच्या मागे एक काचा तरी कान फुगलेला मला दिसतोय. आता ह्याच्यापेक्षा माझ्या जवळचं नातं काय असू शकतं?
म्हणून तर अण्णा एक कोट रुपये द्या गावाला, कुस्त्या भारी असत्या. सिकंदर शेट्टी कुस्ती झाली, आखाडा बांधायचा आहे, बसायला जायचा.
निमगाव केतकीचा आखाडाच ना बाट नाही नाही आपल्या गावचं झालं, पण निमगाव केतकीचा पर हा तो तो एक मोठा आखाडा असतो महाराष्ट्रात.
एक कोट, एक कोट हा बाट अण्णा नाही बाट निमगाव नाही तर तिकडे जाईल.
निंबूत आहे, निमगाव केतकी आहे, तसे
इथं बी मोठा अण्णा, इथं बी मोठा आहे. काही सगळं पाहिलं जायचं काही कान बांधले.
मी बघितलं ना, म्हणून म्हणलं चार पाच माणसाच्या मागे एकाचा कान फुगलेला दिसत.
एक आखाडा तेवढा देऊन जावा गावाला, उपकार इसरत नाही.
आता माझा कान फुगला होता, मी तुम्हाला सांगतो, पण मी कॉलेजला जात होतो. मी म्हटलं अरे कॉलेजमध्ये गेल्यावर काय व्हायचं, म्हणून तो शेकून शेकून पक्का बसून टाकला खाली, आता दिसत नाही. पण मला असं वाटतं की ही खरं आमची एक नातीतली मातीतली नाती आहेत आमची, आणि म्हणून ती एक ओढ असते. इथं आल्यानंतर मला माझ्या गावात आल्याचा तो एक भाव आहे माझ्या मनामध्ये. मलाही गावात माझ्या आता फार जायला मिळतं, पण गावाला अजूनही आमच्याकडे तुमच्यासारखं असं सुजलम सुफलम नाही बाबा, माझ्याकडे भात शेती आहे. आमच्याकडे पाऊस जास्त होतो, आमच्याकडे छोटी छोटी खासर आणि भात शेती. पण मी येताना सुशील दादाला म्हटलं की सुजलम सुफलम तुमचा तालुका आहे, एकदम अगदी सदन अशा पद्धतीचं या ठिकाणी जीवनमान आम्हाला दिसतं. शेतकरी आमचा समृद्ध आहे, शेती समृद्ध आहे, वेगवेगळ्या शेतीसोबत अनेक व्यवसाय आता आमचे शेतकरी करायला लागलेत. त्यामुळे एक मला माझ्याही गावात आल्यासारखाच एक भास आहे की असाच लहानपणी गुरं पोवायला न्यायची, पवनी घालतो आपण म्हणतो, पवनी घालायला एक गुरं न्यायची, पेटारी लावली पेटारी बरोबर जायचं, मैंगाव बसायचं, कुळव घ्यायचं, हे सगळं केलेलं आहे बघा, त्याच्यात काही बदल नाही. हे हे त्यातलाच आहे, मी त्याच्याच मातीतला आहे. आणि म्हणून मला एक वेगळा आनंद आहे आज इथं आल्याचा. आणि.